नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या रसोईमध्ये गुलकंद मोदक ही रेसिपी बघणार आहोत. नॉर्मली आपण गुळाच्या चवीचे नेहमीच मोदक करतो, पण अशा प्रकारे गुलकंद मोदक तुम्ही नक्कीच तुमच्या घरी करून बघा. आता लवकरच गणेश उत्सव येत आहे आणि अशा वेळेला आपण आपल्या बाप्पाला अशा प्रकारचे वेगळे मोदक नक्कीच करून बघायला काही हरकत नाही. चवीला सुद्धा खमंग आणि रुचकर असे हे मोदक लागतात. शिवाय आपण येथे गुलाबाच्या आकाराचा मोदकसुद्धा बनवलेला आहे. तो कसा बनवला आहे हे जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. चला तर थेट रेसिपीकडे वळूया. तर सुरुवातीला आपल्याला गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी एक संपूर्ण नारळ किसलेला घेतलेला आहे मोदकांसाठी. तो किसलेला नारळ आपण या कढईमध्ये घालून घेऊया. कढईमध्ये घातल्यानंतर आपल्याला याला ड्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं सगळं मॉइश्चर आहे ते निघून जायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर एक 2 ते 3 मिनटं आपण हे खोबरं व्यवस्थित असं परतवून घेऊया. येथे खोबरं ड्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 100 ग्रॅम एवढी पिठी साखर घालून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण येथे गूळ न घालता पिठी साखरचा उपयोग केलेला आहे, कारण आपण या ठिकाणी गुलकंद मोदक करत आहोत. आता पिठी साखर सगळीकडे व्यवस्थित मिसळेल याप्रमाणे आपण हे परतवून घेऊया, म्हणजेच ढवळून घेऊया. पिठी साखर व्यवस्थित ढवळल्यानंतर आपण यामध्ये रोज सिरप घालून घेणार आहोत. तर मी या ठिकाणी 1/3 कप एवढं रोज सिरप घेतलेलं आहे. तुम्हाला याचे प्रमाण जर कमी जास्त करायचे असेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकता. आपण आता हे आहे ते रोज सिरप संपूर्णपणे यामध्ये घालून घेऊया. रोज सिरप घालून झाल्यानंतर आपण यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. तर मी या ठिकाणी काजू, बदाम, पिस्ता, चारोळी हे ड्रायफ्रूट यामध्ये घालून घेतलेले आहेत. 2 मोठे चमचे भरून होईल इतके गुलकंद आपण यामध्ये घालून घेणार आहोत. एकदम जास्तसुद्धा गुलकंद या ठिकाणी आपल्याला घालायचे नाही आहे. आणि सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे एवढं ढवळत राहायचं आहे की त्याच्यामधलं जे पाणी आहे ते संपूर्ण आटलं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आता एक 5 मिनिटं परतल्यानंतर रोज सिरप, साखर हे सगळं आटलेलं आहे आणि मिश्रण बऱ्यापैकी ड्राय झालेलं आहे. आता यामध्ये आपण 2 टेबलस्पून एवढी वेलची पावडर घालून घेऊया आणि पुन्हा हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी आपल्या प्रॉपर सगळ्या गोष्टी मिक्स करून झालेल्या आहेत.
आणि आपली गुलकंद मोदकची जी चव आहे ती येथे परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला उकड घ्यायची आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते बघून घेऊया. तर येथे मी 2 ग्लास पाणी घेतलेले आहेत, कारण की या ठिकाणी आपल्याला 2 ग्लास एवढं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर 2 ग्लास पाण्यामध्ये आपल्याला 1/3 कप एवढं रोज सिरप घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कमी जास्त जर रोज सिरप करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. पाहिजे असेल तर तुम्ही हे गाळूनसुद्धा घेऊ शकता. गाळून घेतल्यामुळे रोज सिरपमधल्या ज्या पाकळ्या आहेत गुलाबाच्या त्या गाळल्या जातील आणि आपलं पीठ हे प्रॉपर व्यवस्थित करता येईल. तुम्हाला असंच सुद्धा घ्यायचं असेल तर तुम्ही असंच सुद्धा हे पाणी घेऊ शकता. त्यानंतर मी यामध्ये जे आपण नारळ फोडून घेतलेलं पाणी आहे ते सुद्धा घातलेलं आहे. त्यामुळे काय होतं, मोदक हे मऊसूत आणि खूप सॉफ्ट असे तयार होतात. थोडं नारळाचं पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता 2 टेबलस्पून एवढं साजूक तूप ह्यामध्ये घालून घेऊया. तसेच साजूक तूप घातल्यानंतर चवीपुरते थोडे मीठसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर ते मीठसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. आता या रोज सिरपच्या पाण्याला छान असा उकळ येऊन द्यायचा आहे. तर या ठिकाणी मस्तपैकी आपल्या पाण्याला उकळ आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. तर मी येथे 2 ग्लास एवढं तांदळाचे पीठ घालून घेत आहे. पीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला लाटणीच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्या गुठळ्या कुठेही राहणार नाही आणि आपलं पीठ व्यवस्थित असं मिक्स होईल. तर या ठिकाणी आपली व्यवस्थित अशी उकड घेऊन झालेली आहे. आता आपण सगळे लाटणीला लागलेलं पीठ काढून घेऊया आणि याला 5 मिनिटं व्यवस्थित अशी झाकून ठेवूया. एक 5 मिनिटानंतर ह्याला छान अशी वाफ आलेली आहे. आता आपल्याला हे पीठ आहे ते परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे सगळं पीठ आपण परातीमध्ये काढून घेऊया. बघा ना, रोज सिरपमुळे आपल्या पिठाला सुद्धा छान असा गुलाबी रंग आलेला आहे आणि खरंच मोदकसुद्धा चवीला खूप छान आणि स्वादिष्ट तसेच खमंगसुद्धा लागतात. आता हे पीठ गरम गरम असल्यामुळे आपल्याला लगेचच या पिठामध्ये हात घालायचा नाही आहे. तर काय करायचं आहे, पावभाजीचं जे स्मॅशर असतं ते घ्यायचं आहे आणि त्याच्याने आपल्याला हे सगळ्या पिठातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आपल्या हाताला चटकेसुद्धा लागणार नाही आणि आपलं पीठसुद्धा व्यवस्थित असं मळून होईल. तर तुम्हीसुद्धा अशा या ट्रिकचा नक्कीच उपयोग करा. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही या ठिकाणी पेला किंवा मोठा तांब्या जरी वापरला तरी पण चालणार आहे. स्मॅशरला पीठ चिटकू नये यासाठी आपल्याला मध्ये मध्ये स्मॅशरला पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे पीठ सगळं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या गुठळ्या ऑलमोस्ट मोडून झालेल्या आहेत. आता हेच पीठ आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात नका विसरू. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर या ठिकाणी आपण पीठ मळताना थोडा थोडा मध्ये पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर आपल्याला यावर साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे.
तर आपण थोडं साजूक तूप घालून घेऊया आणि मस्तपैकी आपलं पीठ मळून घेऊया. हे पीठ नुसतं खायलासुद्धा खरंच खूपच छान असं लागतं. तर या ठिकाणी आपलं पीठ मस्तपैकी मळून झालेलं आहे. आता हेच पीठ आपल्याला व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला मोदक करताना त्याला तडा जाणार नाही. तर मी त्याच कढईमध्ये हे पीठ व्यवस्थित असं ठेवून देणार आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला दोन प्रकारे मोदक करून दाखवणार आहे. एक तर पोळपाटावर लाटून करून दाखवणार आहे आणि दुसरा आपल्या हाताने करून दाखवणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला गोळा मस्तपैकी असा मळून घ्यायचा आहे आणि त्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामुळे काय होणार आहे, आपला गोळा पोळपाटाला चिटकणार नाही. गोळा सगळ्या बाजूनी व्यवस्थित असा प्रेस करून घेऊया आणि पोळपाटाला थोडं तेल लावून घेऊया, म्हणजे आपला गोळा याला चिटकणार नाही. आता आपल्याला हीच मोदकाची पाळी व्यवस्थित अशी लाटणीच्या सहाय्याने ज्याप्रमाणे आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे गोल लाटून घ्यायची आहे. सहसा ही मोदकाची पाळी मधून पातळ करायची नाही आहे, तर या ठिकाणी आपल्याला साईडने थोडं थोडं लाटत घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपली मोदकाची पाळी व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. आता आपल्याला ही हातामध्ये उचलून घ्यायची आहे आणि त्यामध्ये चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं सारण भरून घ्यायचं आहे. आता सारण भरून घेतल्यानंतर आपल्याला याच्या बारीक बारीक अशा पाळ्या करून घ्यायच्या आहेत. लाटून घेतल्यामुळे सगळ्या साईड एकसारख्या येतात आणि आपले मोदकसुद्धा व्यवस्थित असे तयार होतात. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्हीसुद्धा लाटून याप्रमाणे मोदक तयार करू शकता. या ठिकाणी आपल्या चवीलासुद्धा खूप छान असा रंग आलेला आहे आणि आपला मोदक येथे तयार झालेला आहे. नेहमी जेव्हा आपला मोदक कंप्लीट तयार होतो ना, त्यावेळेला थोडासा आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित असा अलगद हाताने वळून आपल्याला घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला प्रॉपर असा मोदक तयार झालेला आहे, तर तो तुम्ही येथे बघू शकता. तर येथे लाटण्याच्या साहाय्याने लाटून आपला मोदक तयार झालेला आहे. आता आपण हातावर व्यवस्थित असा मोदक तयार करणार आहोत. दरवेळेला आपल्याला मोदक करताना आपला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे आणि मोदकाची पाळी ही व्यवस्थित अशी तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला ही पाळी साईडने दाबत दाबत घ्यायची आहे, मधून आपल्याला पातळ करायची नाही आहे आणि त्यामध्ये सारण व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे आणि मोदक हा व्यवस्थित असा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हातावरचा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला जे सुरुवातीला सांगितले, आता आपण गुलाबाच्या आकाराचा मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एक मोठी पाळी लाटून घ्यायची आहे आणि छोटी वाटी घेऊन आपल्याला त्याच्या 3 पाळ्या ह्या स्टॅम्प करून घ्यायच्या आहेत. आता या बाजूचं पीठ काढून घेऊया आणि या स्टॅम्प करून घेतलेल्या ज्या 3 लाट्या आहेत त्या एकमेकांवर ठेवून घ्यायच्या आहेत आणि त्यावर सारण हे व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता हे स्प्रेड करून घेतलेलं सारण हे एकदम बारीक प्रमाणे आपल्याला ह्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि त्याला ही खालची लाटी ही चिटकवून घ्यायची आहे व्यवस्थित. जास्त चिकट लागले तर या ठिकाणी आपल्याला कोरडे तांदळाचे पीठ घ्यायचे आहे आणि मस्तपैकी ह्याचा रोल करून घ्यायचा आहे. आता हे रोल करून घेतल्यानंतर आपला मस्तपैकी येथे रोज तयार झालेला आहे. आता हे पेटल्स आहेत ते साईडने बाहेर काढून घ्यायचे आहेत.
दिसायला सुद्धा खूपच छान असा हा रोज मोदक दिसत आहे. तर येथे आपले मस्तपैकी मोदक तयार झालेले आहेत. आपण यावर केसरसुद्धा लावून घेऊया. केसर लावल्यामुळे आपले मोदक अजूनसुद्धा सुरेख आणि सुंदर असे दिसणार आहेत. तर या ठिकाणी आपल्या सगळ्या मोदकांना व्यवस्थित असे केसर लावून झालेले आहे. आता आपल्याला हे स्टीमसाठी ठेवून द्यायचे आहेत. वाव, मोदक दिसायला खरंच खूपच छान असे दिसत आहेत. स्टीमला मोदक ठेवण्यासाठी मी अगोदरच मोठ्या टोपामध्ये पाणी उकळत ठेवलेले आणि आता हे चाळणीवर सगळे मोदक ठेवून घेणार आहे. आता त्यामध्ये एक आतमध्ये स्टँड ठेवून घेऊया आणि त्यावर चाळण ठेवून घेतलेली आहे. संपूर्ण चाळणीला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. माझ्याकडे ऑइल स्प्रे आहे, त्यासाठी मी ऑइल स्प्रे करून घेतलेले आहे. आता आपण तयार करून घेतलेले सर्व मोदक आहेत ते या चाळणीवर ठेवून घ्यायचे आहे. तर सर्व मोदक आपण चाळणीवर ठेवून घेऊया. मोदक चाळणीवर ठेवल्यानंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर ते झाकणसुद्धा आपण यावर ठेवून घेऊया. मोदकांवर झाकण ठेवल्यानंतर आपल्याला याला 15 ते 20 मिनटं छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर आपल्या मोदकांना छान अशी वाफ आलेली आहे. वाव, त्या ठिकाणी आपल्याला लगेचच मोदक काढायचे नाही आहेत. थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला हे मोदक काढून घ्यायचे आहेत. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी ह्या गणेश उत्सवाला, गणेश जयंती किंवा अजून आपले गणपती बाप्पा येतात त्यावेळेला अशा प्रकारे म्हणजेच थोड्याशा वेगळ्या प्रकारे आपल्या बाप्पाला हे गुलकंद मोदक नक्कीच करून बघा. खरंच खूपच छान हे गुलकंद मोदक तयार होतात आणि चवीला तर खूपच छान असे हे मोदक लागतात. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तसेच रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.